मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे शेकोटी. कविता आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. चांदनी रात्र हिवाळी गारवा, चांदनी रात्र हिवाळी गारवा, केली शेकोटी धूर निघतो लाकडाचा, केली शेकोटी धूर निघतो लाकडाचा. पडला लाकडाचा हार, पडला लाकडाचा हार, लागे थंडीत वेगळा. चांदनी रात्र हिवाळी गारवा, चांदनी रात्र हिवाळी गारवा, झाला लाल कोळसा, झाला लाल कोळसा, पडली कडाक्याची थंडी, झाला लाल कोळसा, पडली कडाक्याची थंडी, ऊब लागते अंगाला, आज हवी हवी ही शेकोटी. चांदनी रात्र हिवाळी गारवा, चांदनी रात्र हिवाळी गारवा, केली शेकोटी धूर निघतो लाकडाचा.